टेक्निकल भाऊ आपल्यासाठी घेऊन आलाय ज्यूसचं मशीन, जे की एकदम कमी पैशात असणार आहे. 300 रुपयात हे मशीन असणार आहे. जर 300 रुपये तुम्ही हे मशीन घेत असाल तर तुम्हाला फायदा काय होणार आहे, तसं मशीन आहे का घेण्यावानी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला तुमच्या फायद्याच्या गोष्टी या व्हिडिओमधून समजणार आहे. मशीन घ्यायला पाहिजे का, मशीनचा उपयोग काय आहे, मशीनमध्ये कॅपॅसिटी केवढ्या फळांची, स्वच्छ करू शकतो का मशीन, XYZ सगळी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. हे मशीन बघू शकताय, बॉक्स आपलं, बॉक्समध्ये आपल्याला हे मशीन भेटतं असं बघू शकता तुम्ही. ते मशीन असं असणार आहे आपलं. मशीनमध्ये आपल्याला फुल पॅकेज भेटतंय, ऑल इन वन. बॉक्समध्ये याच्या साईड वस्तू भेटतात एक दोन, जे की स्क्वेअर पार्ट असणार आहे, आपल्याला सोपं जाईल याच्याने करायला. तर हे मशीन असणार आहे, हे 300 रुपयात असणार आहे. 300 रुपयात आपण घ्यायला पाहिजे का नाही, आपल्याला कोणते कोणते फळं भाज्या याच्यामध्ये करू शकतो ते देखील आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मशीन एकदम भारी असणार आहे. मशीनचे फायदे वगैरे आपण जाणून घेऊया. मशीनबद्दल आपण संपूर्ण माहिती बघणार आहोत. मशीनचा उपयोग असा असणार आहे, तुमच्या घरात कोणी आजारी पेशंट असेल किंवा सकाळी पहाटे तुम्हाला जर ज्यूस प्यायचा झाला तर टमाटे, अननस, आंबा, चिकू वगैरे सगळ्या फळांचे ज्यूस तुम्हाला याच्यामध्ये बनवता येणार आहे. अस्सल फळांचा ज्यूस याच्यामध्ये सगळा बनवता येणार आहे. फळ एखादं कापून तुम्हाला याच्यामध्ये ठेवायचं असेल, बारीक तुम्हाला स्लाइड कापायला लागेल आणि ते याच्यामध्ये टाकले असं फक्त हे ठेवायला लागेल आणि असं तुम्हाला हे गोल फिरवायला लागेल. जसं तुम्ही गोल फिरवाल तसं आपण बघू फळाचे स्लाइड तुम्हाला याच्यात टाकायचे राहील, तुम्हाला एक गोल फिरवायला लागेल असं, जेणेकरून तुमचा जो फळांचा ज्यूस येतो याच्यामध्ये जाऊन ग्राइंडरमध्ये जाऊन बारीक होऊन फळांचा ज्यूस याच्यामध्ये तुमचा येईल. आणि जे तुमचे इथं फळं जे असतात ते काढू पण शकता तुम्ही. काय करायचं आपल्याला असं काढायचं आहे आणि तुम्ही बघू शकता हे फळांचं तुमचं ज्यूस इथून असं काढू शकता. प्लस इथून जो कचरा असतो फळांचा, बिया वगैरे ते देखील तुम्ही काढून टाकू शकता. ते एवढं सोपं असणार आहे, याच्यामधून ज्यूस आपला सरळ खाली जाणार आहे. प्लस मशीन क्लीन होतं, तुमच्या हिशोबाने तुम्ही धुवू पण शकता दिवसातून एक दोनदा. चला मग आपण हे लावून दाखवतो तुम्हाला. हे असं लावलं आणि तुम्हाला एक गोल फिरवलं, फळातून ज्यूस तुमचा येऊन जाईल. 300 रुपयामध्ये आपल्याला एकदम भारी मशीन भेटते. आणि मशीन बघू शकता तुम्ही, सहज कुठं पण घेऊ सांगू शकता आणि एकदम स्वस्त आहे मशीन, एकदम 300 रुपयात मशीन आहे. खाली तुम्हाला कमेंटमध्ये आणि डिस्क्रिप्शनमध्ये ना लिंक आहे, हे मशीन तुम्ही ऑनलाईन पण घेऊ शकता आणि ऑफलाईन देखील इथे येऊन घेऊ शकता. आणि मी गिफ्ट इथे भेटणार आहे आपल्याला. पुढचा व्हिडिओ कोणत्या मशीनवर पाहिजे, जर आपल्याला ज्युसर मशीन पाहिजे किंवा TV, तुम्हाला कमेंट करायची आणि सांगायचं मला. पुढच्या 24 तासामध्ये मी तुमच्यासाठी तो व्हिडिओ घेऊन येणार आहे, तर कमेंट करा, सांगा मला, त्या गोष्टीवर मी व्हिडिओ घेऊन येईल. धन्यवाद.